आता जो चोरीचा नमस्ते मी आय रणजित माने पोलीस ठाणे आता आपल्याकडे एकूण तीन गुन्हे चोरीच्या आणि फसवणूक झालेले आहेत त्याची माहिती अशी आहे की पहिल्या घटनेमध्ये दिनांक सोळा मे रोजी करमाळा शहरातील दत्तपेठ मध्ये एक वृद्ध महिला आहे त्यांचं नाव आहे सरूबाई मारुती शिंदे वय साठ वर्षीय राहणार मांगी तालुका करमाळा ह्या पायी चालत असताना त्यांना आरोपींनी स्वस्तमध्ये सोने देतो किंवा तुमच्या घरातील सोन्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला जास्त सोने देतो असं सांगून त्यांची आठ ग्रॅम वर्णातील सोन्याचे डोरले आणि दोन ग्रॅम वर्गाचे कानातील फुले अशा काढून घेऊन त्यांची फसवणूक केलेली होती सदर गुन्ह्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर गुणातील आरोपी हा पाथर्डी येथील गणेश विनायक गायकवाड असल्याचे निष्पन्न केले त्यावरून सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुणातील संपूर्ण शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे त्याचप्रमाणे घटना दोन मध्ये त्याच आरोपीने दोन हजार बावीस साली फिर्यादी फिर्यादी नामे मालन रमेश काळे वय पासष्ट वर्ष या देखील वृद्ध महिलेचे अशाच प्रकारे एक सोन्याचे दागिने फसवणूक करून घेतलेले होते ते दोन्ही गुन्ह्यांची आम्ही शंभर टक्के कमी केलेली आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी नामे मनीषा श्रीनाथ जाधव वय पंचवीस वर्ष सिद्धटेक तालुका कर्जत जिल्हा अहिले नगर या करमाळा शहरातील फुरसुंदर चौक ते सुभाष चौक येथे खरेदीसाठी आलेले असताना त्यांच्या पर्स मधील ठेवलेले साधारण अ दीड सोन्याचे गणप साडेसात ग्रॅम वगैरे सोन्याचे कानातील टॉप आणि लहान मुळाच्या घरातील सोन्याची पेटी सोन्याचे मनी अशी एकूण सव्वा दोन पोळ्याची मुद्द्यमान महिलांनी चोरून गेला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्णपणे तपास करून संशयित ही रेकॉर्ड महिला आहे तिचं नाव चकोली राहुल सुकळे ही गोळकरवाडी तालुक्यात जामखेर आयले नगर त्याचप्रमाणे पुणे येथे राहते तिचा देखील शोध घेऊन तुला ताब्यात घेऊन तिच्याकडून टक्के रिकव्हरी पंचवीस वजनाच्या सोन्याच्या दागिने रिकव्हर केले आहेत सदरची कामगिरी ही आम्ही आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रितम यावलकर सर आमचे डीवाय एस पी सर श्री अजित पाटली सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अजित ओबाळे मनीष पवार वैभव ठेंगवाल ज्ञानेश्वर भोंगडे गणेश शिंदे अर्जुन हांडे हांडेटक रणबीर आणि यांनी केलेले आहे त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी देखील मदत केलेली आहे अशा प्रकारे एकूण तीन चोरीच्या आणि फसवणुकी गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण चार पॉईंट पाच तोळे सोने म्हणजे साडेचार तोळे सोन्याचे दागिने जप्त करून साधारण चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपितांकडून जप्त केले आहे